डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून 15 जानेवारीपर्यंत कापसाच्या भावामध्ये जवळपास 700 ते 800 रुपयांनी वाढ झाली आणि त्यानंतर भाव मात्र स्थिरावले. अनेक शेतकऱ्यांनी त्या पिरियडमध्ये 8,000 रुपये प्रति क्विंटलनं कापूस विकला, परंतु आता बाकीचे म्हणतात आम्हाला किमान 8,000 तरी भाव मिळाला पाहिजे, कारण की सध्या कापूस गावखेड्यामध्ये जे व्यापारी आहेत ते 7,900 7,800 विकत घेत आहेत. कापसाचा भाव हा 78, 79, 80, 81 असा आहे. नेमके हे भाव का पडलेत आणि एकंदर जो भाववाढीचा सिलसिला होता तो का थांबला याविषयी आपण जाणून घेऊयात. तर सरळ म्हणजे काय, सीसीआय जे आहे cotton कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, ज्यांनी आपला कापूस खरेदी केला सीसीआयच्या माध्यमातून आणि तो त्यांनी 82 लाख गाठी इतका खरेदी केलेला आहे आणि तो कापूस त्यांनी 15 जानेवारीला डिक्लेअर केलं की आम्ही 19 तारखेपासून बाजारामध्ये विकतो आहोत. त्यांनी हे सुद्धा डिक्लेअर केलं की आम्ही आमचा कापूस हा बाजारभावाच्या कमी विकणार नाही, भाव पाडणार नाही. मात्र जसा हा 82 लाख गाठी कापूस वापरामध्ये येतो आहे, मार्केटमध्ये येतो आहे, या बातमीमुळेच मोठ्या प्रमाणात जे भाव आहे ते स्थिरावले आणि 100-200 रुपयांनी रिटर्न आले. हे त्याचं सगळ्यात मोठं आणि खरं कारण आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी काय करावं, तर शेतकऱ्यांनी 79, 80 या पद्धतीनं कापूस विकायला हरकत नाही, नंतर पश्चाताप केल्यापेक्षा. ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेटनुसार 2 ते 3 लाख गाठी कापूस सीसीआय न खुल्या मार्केटमध्ये विकला सुद्धा आहे. मुळामध्ये आता लक्षामध्ये येत आहे की हे जे 11% आयात शुल्क लावलं हे शेतकऱ्यांसाठी नसून, व्यापाऱ्यांसाठी नसून, हे 11% आयात शुल्क सरकारसाठी होतं की ज्या सरकारनं शेतकऱ्यांचा हमी भावानं कापूस खरेदी केला तो हमी भावानं कापूस सरकार तोट्यात जाऊ नये म्हणून 8,000 किंवा 7,900 विकायचा असेल तर त्यासाठी इम्पोर्ट ड्युटी लावणं गरजेचं आहे. ती इम्पोर्ट ड्युटी लावली, 8,000 पर्यंत कापूस जाऊ दिला आणि आता स्वतःचा 82 लाख गाठी शेतकऱ्यांकडनं घेतलेला कापूस या सरकारनं मार्केटमध्ये विकायला काढला. जर एखादा महिना तो कापूस मार्केटमध्ये विकायला काढला नसता तर शेतकऱ्यांना 9,000चा भाव मिळाला असता. मात्र ज्या पद्धतीने जी म्हण आहे की बा पावसानं झोडपलं आणि राजानं मारलं तर जाता कुणाकडं, अगदी तीच पद्धत शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये वारंवार होते आहे. दुसरा, सरकीची रेंज सुद्धा तीच आहे, 3,900 4,200च्या दरम्यान, ती पण स्थिरावलेलीच आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना आव्हान आहे की 8,000चा भाव मिळत असेल तर विकून मोकळे व्हायला परवडतं किंवा सीसीआयला सुद्धा तुम्ही तुमचा कापूस घालू शकता, अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यामुळं जो भाववाढीचा सिलसिला सुरू होता तो पुढे जाताना दिसत नाही. याच्यामध्ये शेतकऱ्यांनी 8,000 भाव घ्यायला हरकत नाही. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. धन्यवाद.